तारिणी तारिणी या मालिकेच्या जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच धमाकेदार असा एपिसोड असणार आहे. प्रेक्षकांनो, इथे मात्र चक्क आता केदार आणि कौशिकी या दोघांनी खूप मोठी प्रगती केलेली इथे, कारण इकडे मात्र आता केदारमुळे कौशिकीची खूप जास्त असा अभिमानास्पद मान उंचावलेली असणार आहे आणि सगळं आणि सगळं मात्र क्रेडिट आता केदारला जाणार आहे. कारण केदारने मात्र या बापूराव जामखंडीची अशी काय जिरवलेली असणार आहे, कारण युवराजने मात्र वेगळंच मनात एक विचार केला होता की खरंच हा केदार केदार मात्र एवढा काय पुढे पुढे करतोय ना, पण त्याला आता समजेल की खरंच हा बापूराव जामखंडी नक्की कोण माणूस आहे आणि त्याच्यासमोर मात्र भल्या भल्यांची बोलती बंद होते. तर हा केदार काय चीज आहे? पण इकडे युवराजला काय माहिती हा केदार एक कोणी सर्वसामान्य नसून तो एक चांगल्या पदावरती कार्यरत आहे. आता हे सगळं युवराजला माहीत नाही म्हणून तो मात्र काय बाय बोलू लागतो. पण इथे मात्र आता केदारने असा काही दणका दिलेला आहे ना, ते म्हणजे चक्क आता कौशिकी ज्यावेळेस अचानक आजारी पडते त्यावेळेस मात्र सगळा भार हा केदारवरती येऊन पडलाय आणि ते कौशिकीने चक्क अंजलीला डावलून केदारवरती विश्वास ठेवलाय, विश्वास दाखवलाय. आणि इथे चक्क आता या केदारवरती विश्वास दाखवल्यामुळे इथे कौशिकीला खूप मोठा फायदा झालेला असतो. पण हे नक्की काय फायदा असणार आहे आणि याबरोबर तारिणी कशा प्रकारे केदारची साथ देणार आणि ज्यावेळेस केदाराने एवढं मोठं सत्य सत्यात उतरले त्याच वेळेस कौशिकी आता नक्की केदारसोबत काय असे नवीन बदल घडवून आणणार आहे आणि कशा प्रका प्रकारे एम एन एन या कंपनीमध्ये केदारचं एक उच्च स्थान निर्माण करणार आहे हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि इथे केदारचं हे स्थान पक्कं होऊ नये यासाठी हा युवराज आणि निशी दोघंजणं काय नवीन कारस्थान करणार आहेत ना, हे मात्र खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कारण जिथे केदार आणि तारिणी या दोघांची प्रगती तिथे मात्र युवराज आणि निशी या दोघांचं कारस्थान नसेल असं कधी होणारच नाही. आणि तुम्हाला खरंच काय वाटतंय, इथे आता केदारने दयानंदना वडील म्हणून स्वीकारायला हवं का, की त्याचा जो राग आहे तो मात्र साहजिक आहे. तुम्ही जर आता इकडे दयानंदचा कुठेतरी होणारा त्रास हे तुम्हाला कमी व्हावा असं वाटत असेल ना, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून तुमचा रिस्पॉन्स कळवा. प्रेक्षकांनो, इथे मात्र आता कुठेतरी ईशाला या चेतनाच्या बोलण्यावरून केदार आणि तारिणी या दोघांवरती संशय आलेला असतो. म्हणत असते नक्कीच या दोघांमध्ये काहीतरी गडबड आहे. म्हणजे खरंच मॉम म्हणाली होती ना की या दोघांमध्ये चक्क पिलोज वगैरे ठेवलेले असतात, पण हे असं कोण करतं? म्हणजे नॉर्मल कपल नाहीच असू शकत ना, आणि नॉर्मल कपलमध्ये असं कोणी पिलो वगैरे ठेवतं का? कुठेतरी ईशाच्या मनात मात्र भरपूर साऱ्या प्रश्नांचं वादळ सुटलंय. पण पण आता हे वादळ कशा प्रकारे शमवणार आणि काय होणार का? ईशाला मात्र इकडे आता केदार आणि तारिणी या दोघांच्याबद्दल काय क्लू भेटणार हे पाहणे तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. कारण प्रेक्षकांनो, इथे ज्यावेळेस आता इकडे केदार आणि तारिणी या दोघांनाही कुठेतरी समजलं की खरंच आपण जर असंच वागत राहिलो ना तर एक दिवस ईशा मात्र आपलं सत्य शोधून काढेल. कारण बाकीच्या कोणी नाही काढलं ना तरी ईशाला मात्र आपल्यावरती फुल डाऊट आहे, त्यामुळे तिच्यापासून जरा सावध राहायलाच हवं. पण प्रेक्षकांनो, आता इथे मात्र का केदार आणि तारिणी या दोघांसोबत एक खूप छान अशी गोष्ट घडणार आहे, ती म्हणजे चक्क ह्या दोघांचं परत एकदा खरंखुरं लग्न होणार आहे आणि त्यामुळे मालिकेमध्ये पाहायला मात्र खूपच मजाही येणार आहे, तेवढीच इंटरेस्टिंगही होणार आहे. दुसरीकडे मात्र इथे कौशिकी आता प्रचंड आजारी पडलेली असते, तिला खूप ताप आलेला आहे आणि का ताप आल्यामुळे मात्र सगळेच घाबरून गेलेत. दयानंदही म्हणत असतो, हो कौशिकी, अगं तुला एवढा ताप भरलाय, तुला खूप आरामाची गरज आहे सध्या, त्यामुळे तू ना आराम करायचास. तू कितीही मोठी तिकडे पत्रकार असू दे, नाही ते इंटरव्ह्यू असू दे, नाही तर आणखीन काही असू दे, पण मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही, कारण सध्या आपल्याला महत्त्वाची आहे ती म्हणजे तब्येत आणि तब्येतीला जपायला हवं. पण इकडे मात्र आता कौशिकीच्या डोक्यात चाललेलं आहे की एवढं मोठा इंटरव्ह्यू घेणार आहेत आपण, हे सगळं कसं कसं शक्य आहे? म्हणजे बापूराव जामखंडी एवढे मोठे व्यक्ती इथं आणि त्यांचा इंटरव्ह्यू आपण घेणार नाहीत, हे खरंच खूप चुकीचं आहे आणि त्यासाठी खूप तयारी करावी लागते. तो खूप डेंजरस माणूस आहे. आता असं म्हणल्याच्या नंतर मात्र इथे केदार स्वतःमध्ये बोलतो म्हणत असतो, ताई म्हणजे मी मी जर केलं हे सगळं तर आवडेल का तुला? म्हणजे मी मदत करायला तयार आहे. आणि इथे मात्र चक्क आता केदार इकडे कौशिकीची मदत करतो आणि चक्क इकडे केदार आणि तारिणी या दोघांचा मात्र खूप मोठा प्लॅन होतो. ते म्हणजे आता या सगळ्यांमधून त्यांच्या मिशनच्या बाबतीत काही पुरावा भेटतोय का, आणि त्याचमुळे त्याचमुळे त्यांची सगळी खटाटोप चाललेली असते की जर आपण हे सगळं म्हणजे ज्यावेळेस आता तिथे इंटरव्ह्यूमध्ये वगैरे प्रश्न वगैरे विचारू ना, त्याच वेळेस आपण आपल्या मिशनच्या बाबतीत त्याच्या रिलेटेडही प्रश्न विचारू शकतो ना, जेणेकरून आपल्याला त्यातून काही उत्तरं भेटतील. ते तारिणी म्हणत असते, हो केदार, म्हणजे खरंच तू खूप डोकं लावतोयस रे, म्हणजे मानलं पाहिजे तुला. तुझी तब्येत सध्या ठीक नाही तरीही तरी तू आपल्या मिशनचा एवढा विचार करतोस, खरंच ना मला खूप अभिमान वाटतोय तुझा. इथे मात्र केदार म्हणत असतो, बॉस बस का, म्हणजे अगं आपलं काम एवढं काम करण्यासाठी आलो आपण एवढ्या मिशनवर एवढी रिस्क घेऊन आणि त्यासाठी करणार नाही तर कशासाठी मग? इथे मात्र तारिणी म्हणत असते, हो रे केदार, अरे पण आपण आपण ज्यावेळेस ना तिथे इंटरव्ह्यूला वगैरे जाऊ ना त्याच वेळेस नीट व्यवस्थित प्रश्न वगैरे विचारायला हवे, तर कोणाला डाऊट यायला नको. आणि मुळात म्हणजे हे सगळं ना दयानंद काकांकडे ना ह्याचे काहीतरी पुरावे असणार आहेत असं मला फुल डाऊट आहे. कारण त्यांच्या बोलण्यामध्ये ते कॉलेज वगैरे ज्यावेळेस असं त्यांच्या बोलण्यातून मी ऐकलं ना त्याच वेळेस मात्र मला डाऊट आलाय की त्यांच्याकडे असं काहीतरी गुपित आहे की ते कोणालाही सांगू शकत नाही, पण नक्की काय आहे ना तेच आपल्याला शोधून काढायचं आहे. असं म्हणल्याच्या नंतर मात्र आता केदार म्हणत असतो ठीक आहे, पण हे सगळं कसं करायचं म्हणजे सहज तरी शक्य होणार नाही. आज आपण बघूयात या सगळ्या ज्यावेळेस आता इंटरव्ह्यू वगैरे होईल ना त्या इंटरव्ह्यूमधून काही आपल्या हाती लागतंय का, पण त्यासाठी आपल्याला अगोदर काहीतरी छान असं मुद्देसूद बातम्या बनवायला हव्यात ना, म्हणजे त्यांना विचारण्यासाठी प्रश्न वगैरे. आता त्याचप्रमाणे इकडे कौशिकी मात्र पूर्णपणे आराम करते आणि केदार छान मुद्देसूद अशा बातम्या काय त्यांना प्रश्न विचारायचे जेणेकरून ह्याचा पूर्णपणे आपल्याला फायदा होईल ना, अशा पद्धतीने छान असा आखाडा तयार केलेला असतो. आता ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी इकडे मात्र आता हा युवराज इकडे केदारची मात्र खिल्ली उडवायला लागतो, म्हणत असतो काय म्हणजे नीट सगळं तपासून घे हं, म्हणजे सगळं मुद्देसूद आहे की त्याने काही लिहिलंच नाही वगैरे. इथे केदारला मात्र युवराज खूपच अगदी कमी समजत असतो, कमी लेखतोय, कारण त्याला वाटतंय हा कोण आहे, एक आश्रमामधला मुलगा, रस्त्यावरचा सडक छाप, खूप सारे त्याला वेगवेगळे काही टॅग देत असतो, पण त्याला मात्र केदारची खरी ओळख आणखी माहीतच नाही. आणि ज्यावेळेस घरातल्या सगळ्यांनाही खरी ओळख माहीत होणार आहे ना त्यावेळेस मात्र आता ह्या खांडेकरांच्या घरात काय काय मोठा राडा होणार आहे ना ते पाहायलाही खूपच जास्त मजा येणार आहे. इथे मात्र आता ज्यावेळेस तारिणी हे सगळं बघते त्याच वेळेस मात्र या केदारचं खूप कौतुक करू लागते, म्हणत असते खरंच केदार खूप छान रे, खरंच खूप छान तू मुद्दे मांडलेस. आणि हे ऐकून मात्र दयानंदलाही प्रचंड आनंद झालेला असतो, कारण काही जरी झालं तरी शेवटी मात्र त्याचा मुलगाच आहे आणि त्याचा वाहवा होते, कौतुक होते, त्याचं कोणत्या वडिलांना अभिमान वाटणार नाही. इथे दयानंदलाही अगदी त्याचप्रमाणे प्रचंड आनंद झालेला आहे. तारिणी म्हणत असते बरं झाला तेव्हा पावलास तू, म्हणजे कौशिकीताईंना हे सगळं आवडलंय म्हणजे पटलंय. तर आता प्रेक्षकांनो इथेच मात्र खूप मोठा प्लॅनिंग होणार आहे, ते म्हणजे केदार आणि तारिणी या दोघांनी ठरवले आता आपल्या मनात म्हणजे जे प्रश्न आहेत ना ते आपण पुढे मांडायचेच. आता फायनली तो दिवस उजाडलेला असतो, सगळे आपापल्या कामाला लागलेले असतात, सगळी गडबड घाई चाललेली असते आणि त्यातच इकडे ही कौशिकी मात्र सगळी अरेंजमेंट करत असते आणि अरेंजमेंट करता करताच ती चक्कर येऊन खाली पडते. तिथे मात्र आता त्याला ते केदार सावरायला येतो, केदार उठवत असतो, प्लीज ताई काय झाले, उठ ना उठ ना म्हणून. पण इथे मात्र कौशिकीची तब्येत जास्तच बिघडत चाललेली आणि ते अचानक मात्र तिची एक सहकारी येते आणि म्हणत असते प्लीज मॅम आपल्याला काहीतरी यावरती पर्याय शोधावाच लागेल, आपण अंजलीला बोलू शकतो का? पण इथे मात्र कौशिकीची नको असते, अंजलीला नाही, अजिबात नाही म्हणून. इकडे कौशिकी म्हणत असते काही जरी झालं ना तरी नाही, अंजली नाही चालणार. आणि ते पण मला सुचतंय, मी एक नाव सुचवू शकते. आणि चक्क ती आता इथे मात्र इकडे या केदारकडे विनवणी करू लागते, प्लीज प्लीज केदार, हे सगळे तू मुद्दे मांडलेस ना, तू हे सगळा विचार केलास म्हणजे तूच योग्य आहेस या सगळ्यासाठी. प्लीज तुझी एक बहीण तुझ्याकडे एक मागणी करते रे, तुझ्याकडे विनवणी करते आणि मला ताई म्हणतोस ना, प्लीज माझ्यासाठी एवढं करशील. इथे मात्र चक्क प्रेक्षकांनो आता खूप मोठा गेम होणार आहे. कारण ज्यावेळेस बापूराव जामखंडी एवढ्या तोऱ्या तोऱ्याने आलेला असतो, पण त्याचा तोरा मात्र केदार आणि तारणी चांगलाच मातीमोल मि मिळवणार आहेत, मातीत मिसळणार आहे. आणि इथे मात्र खरी किंमत आता केदारची समजणार आहे ती म्हणजे पूर्ण घराला. आता या केदारच्या इंटरव्ह्यूमुळे मात्र यांच्या चॅनलची बातमी, त्यांचा टी आर पी एवढा काय उंचावलेला आहे आणि त्याचमुळे आता इकडे प्रचंड केदार आणि तारिणी या दोघांचंही कौतुक व्हायला लागतं. केदार मात्र थोडं क्रेडिट त्याचं तारिणीलाही देतो की तारिणीनेही मला मदत केली. आता हे दोघं एकमेकांच्या मदतीने खूप मोठ्या पदावर जाणार आहेत. ऑलरेडी तर हे खूप मोठ्या पदावर आहेतच, पण कौशिकी ठरवते की केदार खरंच खूप हुशार आहे, खूप टॅलेंटेड आहे, त्याचमुळे एम एन एन कंपनीमध्ये त्याला काहीतरी एक मोठं पद द्यावं असं माझ्या मनात चाललेलं आहे. पण हे जेव्हा सगळं युवराजने ऐकले त्यावेळेस मात्र त्याचा प्रचंड घरात राडा होणार आहे. आता या सगळ्यांमुळे इकडे बापूराव जामखंडी ह्याची तर चांगलीच हवा गेलेली, चांगलाच तो तोंडावरती आपटलाय. आता पुढे नक्की मालिकेमध्ये हे बापूराव जामखंडी याचा इगो दुखावल्यामुळे नवीन मालिकेत काय वळण येणार आहे आणि युवराज मात्र खरं ह्या जापू बापूराव जामखंडीला हात मिळवणी करणार का त्याच्याशी आणि इकडे केदारचा गेम करण्याचा प्रयत्न करणार का परत, नक्की काय होणार आहे हे सगळं आपण पुढच्या उद्याच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.